मोजणी चालू आहे.
आजपर्यंत आम्हाला नोटीस बी आली नाही, वरून काही मागणी बी अशी हे म्हणजे अशी हे करा म्हणून बी आलं नाही काही. आणि आता हे म्हणते तर डोंगर अन गा हे वहीत रान, हा पण ते डोंगर बी झाला आणि वहीत बी झालं तरी का आमचं आमचं हे आहे ना. हा आज जनावर बघा आमचे किती बकळ इथं कुठं उभे करायचे आम्ही?
सगळी बघ्याची भूमिका आहे, आमच्यापर्यंत कोणताच निरोप आलेला नाही.
हा हा कोणताच निरोप आला नाही ना आम्हाला, म्हणजे असं झालंय ना. आता हे आमची मागणी काही नाही, शेवट जे बजेट आहे शेवटपर्यंत तेच बजेट आम्हाला पूर्ण करावं, दुसरी मागणी आम्हाला काहीच नाही.
काय मागणी काय तुमची?
योग्य भाव आम्हाला जे आहे वरून शासनानं दिला तेच योग्य भाव द्यावं, सरसकट भाव द्यावं, दुसरं काहीच नाही.
नाव सांगा.
शिवगंगा केशव मुंडे.
शक्तीपीठ महामार्ग चाललाय, आम्ही त्याला अडवू शकत नाहीत, पण आमच्या आज तुमची पडक जमीन अथवा वही जमीन असं तुम्ही भेदभाव करायला, ह्या भेदभाव जमणार नाही. आज आमची पडक असली तर आज आमचं सोनं आहे, आमच्या उद्योग व्यवसाय दुधाचा त्याच्यावर धंदा चालू आहे. आमच्या लेकराबाळांनी काय खायचं, लेकरबाळा कुठं धाडायचे, आम्ही जगायचं कसं? एक तर शेतं पेरले तर आमच्या रानात डुकरं हरणं येऊ देत नाहीत, आणि आता पेरलेले बघितले का तुम्ही, धानं काहीतरी येऊ दिलं नाही. आता हे आम्ही मुद्दाम पडक पाडलेत, आपलं शेती करायची नाहीत, शेती परवडणार, दुधाचा धंदा करायचा, त्याच्यातून व्यवसाय करायचा, पोट भरायचं, जगायचं कसं आम्ही डोंगरातल्या लोकांनी?
काय मागणी काय तुमची?
आमची मागणी आम्हाला योग्य भावात आमची शेती घ्यावा हीच मागणी आहे. घाटावर वेगळी, डोंगरात वेगळी, पडक वेगळी असं काहीच नाही.
नाव सांगा.
वर्षा बालासाहेब मुंडे.
पाहिजे घाट असो, गंगतडी असो, ही डोंगर आहे ते आमचं सोन्याचा गोळा आहे, त्याच्यावरच आमचा सगळं परिवार आम्ही जगतो. तर आम्ही काय खायचं आमचा डोंगर गेल्यावर? नाही तर आम्हाला सरकारनं ऐकत घेऊन द्यावा कुठं बी. आम्हाला आमची एवढीच विनंती, रोड आडवाय आमचा काही हरकत नाही, फक्त आम्हाला भाव योग्य पाहिजे. तर.
पर सर, आमची वैयक्तिक वहिती जमीन चालली सारीच आणि पडक पण चालली. पडक आणि वहितीला काय सामान? हां, आमची पडक बी असली तर आम्हाला सोन्यासारखी सामान आहे ती. आमच्या म्हशी चरत्यात पन्नास पन्नास त्या जमिनीमध्ये. आमचा दुधाचा व्यवसाय आहे.
काय मागणी काय तुमची?
हां, आमची मागणी काही नाही. जो शक्तिपीठ हे आता चालू रोड जे आहे हे शक्तिपीठ आहे. समृद्धी महामार्गाला जे बजेट पडलं शासनानं ह्याकडेहून त्याकडला सर समान टाकलं, कुणाचे द्राक्षे असोत कुणाचे काजू असोत, ह्याकडेहून त्याकडला सर समान टाकलं, तसं बजेट आम्हाला पाहिजे.